येणाऱ्या विधानसभेला तुमच्या विचाराचा उमेदवार दिला जाईल का?
आमच्या या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जे आमदार आहेत या तालुक्याचे, ते राज्याचे मंत्री आहेत. शेवटी त्यांच्या नेतृत्वाखाली आज खासदार शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करायचे त्यांनी ठरवले. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं ठरलंय, त्यांचा अधिकार त्यांच्याकडे आहे. ते जे ठरवतील त्याच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे काम करणार आहोत.
तो एक प्रश्न असा आहे का उद्या विधानसभेला शिंदे गटाला जर ही जागा मिळाली तर तुम्ही पुन्हा परत फिरून शिंदे गटात येणार का?
हा प्रसंग येतच नाही, कारण इथं महायुतीचं सरकार कायमस्वरूपी असणार आहे. आम्ही ज्यावेळेस सगळ्या लोकांनी, सगळ्या कार्यकर्त्यांनी जे खासदार शिवाजी आढळराव पाटलांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायची तयारी केलेली आहे, याचाच अर्थ असा आहे की आम्ही या सगळ्या गोष्टीला मागे टाकून दिलेलं आहे. आणि आम्ही आणखीन एक सांगतो, शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी आमच्याकडं कोणतंही पद, कोणतीही गोष्ट आमच्यासाठी महत्वाची नाही. विशेष करून ज्यांचं सर्वसामान्य लोकांमध्ये प्रचंड प्रेम आहे, ज्यांच्याविषयी प्रचंड प्रेम आहे, या तालुक्यातला प्रत्येक माणूस आज असंच म्हणतोय, आम्हाला बाकी काही घेणं देणं नाही. जेव्हा आम्ही कार्यकर्त्यांना विचारलं, त्यांनी फक्त एवढंच सांगितलं का या शिरूर लोकसभा मतदारसंघातले जे आपल्या सर्वांचे नेते आहेत खासदार शिवाजी आढळराव पाटील पुन्हा खासदार झाले पाहिजेत, त्याच्यासाठी आम्ही कोणताही त्याग करायची तयारी आहे. त्याच्या संदर्भात आमच्या मनामध्ये कोणती किंचित सुद्धा मनामध्ये कोणामध्ये शंका नाही.
परत एक प्रश्न लांब जास्त आहे. आपल्याला दादा परवा कधी दादा कधी प्रवेश करतात त्यावेळेस विचारू. आता मला एक साधा प्रश्न आहे. 20 वर्षापूर्वीचा प्रसंगाचा मी साक्षीदार आहे. 20 वर्षापूर्वी दादांनी पक्ष सोडला, भीमाशंकरचं राजीनामा दिला, ते त्या पक्षात गेले. आता 20 वर्षानंतर तुम्ही सोबत येता हे असं म्हणता येईल, कारण ह्या पक्षातून तिकडे गेले होते सेनेत आणि सेनेचे दोन भाग झाले तर ते इकडे होते. आता तिकडे येत असताना तुम्हाला काय फील वाटते? म्हणजे आता तुमच्यापेक्षा पूर्वीपैकी एक तर कोण कोण आहे?
तेच आहेत.
नाही नाही, एवढं हे चार लाख होते, चार पैकी कोण आहे इथं?
रवी, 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 रवी.
रवी 2004 काय वाटतं रवी?
नाही, तसं मी ओरिजिनल शिवसैनिकच होतो. मला काय वाटते ते नाही, पण मला
नाही, आता इकडं आल्यानंतर नाही, तुम्ही पण काही काळ इकडं होते.
त्याला गुड फील आहे, गुड फील.
काय वाटतं आता तुम्हाला इथं आल्यावर?
खूप छान, खूप छान वाटतं.
आणि वातावरण काय वाटतं? या प्रतिक्रिया काय लोकांची आहेत आता? तुमचं दादांचा इकडं प्रवेश होतोय.
नाही, कसं आहे, लोकांच्या प्रतिक्रिया काय म्हणण्यापेक्षा आम्ही ठरवलंय सगळ्यांनी काय खासदार शिवाजी आढळराव पाटलांबरोबर राहायचं. काय म्हणजे काय व्हायचा प्रश्न नाही. खासदार शिवाजी आढळराव पाटील खासदार होणं हे लोकांच्या दृष्टीने, आमच्या कार्यकर्त्या दृष्टीने, शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहे. कारण गेली 5 वर्ष ही या लोकसभा मतदारसंघाला 25 वर्ष पाठीमागे घेऊन गेली. एक कलाकार खासदार केला ज्यांनी 4.75 वर्ष या लोकसभा मतदारसंघाकडे डुंकूनही पाहिलं नाही.
4.75 वर्षानंतर हा कलाकार प्रगट झाला आणि आता मला स्वाभिमान आहे, मला खूप मतदारसंघाबद्दल तळमळ आहे, पत्रकारांनी सांगितलं शेतकऱ्याबद्दल तळमळ आहे, असं खोटं खोटं भासवायचा प्रयत्न केला का जो मतदारसंघ 4.5 4.75 वर्ष खासदार नसताना शिवाजी आढळराव पाटलांनी तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपला. मग लोकांची सुख असेल, लोकांची दुःख असतील, विकास कामं असतील, जवळजवळ 1500 ते 2000 करोड रुपयाची कामं लोकसभेचा खासदार नसताना शिवाजी आढळराव पाटलांनी केलं. कोरोनाच्या काळामध्ये लोकांना खरी गरज होती, या मतदारसंघामध्ये खासदार दिसलाच नाही, घरात बसला. डायबिटीज असताना दादांनी आपल्या जीवाची बाजी लावून पर्वा न करता रात्रंदिवस लोकांना सहकार्य केलं. कोणाला बेड उपलब्ध करून दे, भुकेलेला अन्न दे, पतसंस्थेच्या मार्फत, स्वतःच्या मार्फत. आणि आज पुणे नाशिक मार्गाचा रेल्वे सारखा प्रकल्प का दादांनी, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तळ हाताच्या फोडाप्रमाणे तो प्रकल्प माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, तो झाला पाहिजे म्हणून प्रचंड काम केलं. बायपासची कामं असतील आणि आज 4.75 वर्ष ह्या खासदाराने, नटसम्राट खासदाराने काहीही काम केलं नाही. तो पुणे नाशिक रेल्वे सुद्धा जागेवर राहिला. म्हणजे माझ्या माहितीमध्ये 25 वर्ष हा लोकसभा मतदारसंघ पाठीमागं गेला. आणि आता मी रात्री त्यांची मुलाखत त्यांची ऐकली, मग बेडूकुडा विरुद्ध स्वाभिमान. अमोल कोल्हे, माझं लक्षात ठेवा परत, अमोल कोल्हे हा स्वाभिमानी आणि निष्ठावान कार्यकर्ता नाही. अमोल कोल्हे 5-6 वर्षापूर्वी मनसेमध्ये त्याचा जन्म झाला, एक नाटककाराचा. मनसेमधून थोड्या दिवसामध्ये तो शिवसेनेमध्ये गेला. शिवसेनेचा उपनेता म्हणून या मतदारसंघामध्ये शिवाजी आढळराव पाटलांची प्रचाराची सभा त्या ठिकाणी केली. प्रचाराच्या 4-5 सभा केल्या. संपर्क प्रमुख म्हणून आम्ही त्यावेळेस तालुका प्रमुख होतो. प्रत्येक वेळेस फॉलोअप त्यांचा असायचा. तिकीट त्या ठिकाणी मिळते म्हणून शिवसेनाला सोडून दिलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा अजित पवार सांगतात त्या पद्धतीने मला राजीनामा द्यायचा आहे, मला याच्यात काय नाहीये खासदारकीमध्ये, मला माझ्या याला कलाकाराला त्या ठिकाणी काहीतरी मर्यादा येतात, मला पैसे भेटत नाही, म्हणून तिथेही राजीनामा द्यायला तयार झाला. तिथनं नंतर अजित पवार ज्यावेळेस बाजूला झाले त्यावेळेस अजित पवारांबरोबर तिथं मंत्र्यांच्या पाया पडताना सगळ्या लोकांनी पाहिले आणि तिथून परत त्यांना दिसायला लागलं की आता शरद पवारांना थोडीफार सहानुभूती आहे म्हणून तिथून उडी मारली आणि परत शरद पवारांच्या गटात. अशा गद्दार माणसाने स्वाभिमानाची व्याख्या काय सांगावी किंवा निष्ठावंताची व्याख्या काय सांगावी? ठीक आहे, पक्ष आता वरच सगळा प्रॉब्लेम आलाय, पण हा सगळा जरी प्रश्न बाजूला केला तर या मतदारसंघामध्ये खासदार शिवाजी आढळराव पाटलांसारखा लोकप्रतिनिधी होणे नाही. आणि म्हणून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी ठरवले की हा लोकसभा मतदारसंघ जर पुढे न्यायचा असेल, ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासात्मक दृष्टी ठेवायची असेल, गोरगरिबांच्या सुखात दुःखात सहभागी होणारा जर नेता असेल तर शिवाजी आढळराव पाटील पाहिजे असं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना वाटतंय. आणि म्हणून आम्ही खासदार शिवाजी आढळराव पाटलांबरोबर आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.